नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं भारत सेना यूट्यूब चॅनलमध्ये. बघा मित्रांनो, मी तुम्हाला जास्त वेळ घेणार नाही, परंतु खूप महत्त्वाची माहिती सांगणार आहे, ठीक आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा व व्हिडिओला लाईक करा. मित्रांनो, मी तुमचा जास्त वेळ घेत नाही, परंतु चॅनलबद्दल फक्त मी तुम्हाला दोन शब्द सांगतो. बघा, आपल्या चॅनलवर तर सेंट्रल गव्हर्नमेंट व स्टेट गव्हर्नमेंट हे सरकारी योजना सांगितल्या जातात, त्याच्यामुळे तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून तुम्हाला महाराष्ट्र शासन व केंद्र शासनाच्या शेतकऱ्यांसाठी, बेरोजगार लोकांसाठी, तर मुलांसाठी, मुलींसाठी, विद्यार्थ्यांसाठी, शेतकऱ्यांसाठी, सर्वांसाठी, जवळजवळ सर्व नागरिकांसाठी या ठिकाणी गव्हर्नमेंटच्या स्कीम आहेत, जी सरकारची योजना आहे याच्याबद्दल माहिती सांगितली जाते, ठीक आहे. त्याच्यामुळे तुम्हाला काय करायचं आहे, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, ओके. चला तर आपण चॅनल व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघा मित्रांनो, आपल्या महाराष्ट्रामध्ये आणि भारतामध्ये या ठिकाणी खूप मोठ्या प्रमाणामध्ये बेरोजगारी वाढलेली आहे. त्याच्यामुळे तरुण बिझनेसकडे वळत आहे, व्यवसायाकडे वळत आहे. तर अशाच प्रकारचा व्यवसाय उभारण्याकरता जे आपण कृषी पद्धतीत मोडणारा व्यवसाय म्हणू शकतो, जसे की कुक्कुटपालन, तर याच्यावर 100% अनुदान आहे मित्रांनो. <clears throat> याच्यामध्ये तुम्हाला कुक्कुटपालनचं शेड बांधण्याकरता सरकार लाखो रुपये देते मित्रांनो. तर 1.5 लाख, 2,25,000 रुपयेपर्यंत अनुदान तुम्हाला या ठिकाणी मिळते. आता कशा प्रकारे मिळते त्या ठिकाणी आपण माहिती बघत आहोत, ते संपूर्ण व्हिडिओ शॉर्टपर्यंत बघा. बघा मित्रांनो, या ठिकाणी तुम्हाला टीन विकत घेण्याकरता, ठीक आहे, साहित्य विकत करण्याकरता, ताराचं कंपाऊंड विकत घेण्याकरता या ठिकाणी खूप मोठं, या ठिकाणी जे एकदम खूप मोठं जे हे असते कुक्कुटपालनचं, आपण काय म्हणू शकतो त्याला, पिंजरा म्हणू शकतो किंवा जे काही असेल ते विकत घेण्याकरता लाखो रुपये सरकार तुम्हाला खर्च देते. त्याच्यामध्ये तुम्ही कोंबड्यासुद्धा विकत आणू शकता. म्हणजे प्लस कोंबड्या खरेदी करणे, प्लस शेड बांधणे, प्लस सर्व टोटल तुमचा जो खर्च आहे सर्व सरकार करते, सर्व सरकार करते, ठीक आहे. आणि जर तुम्ही महिला असाल तर तुम्हाला याच्यापेक्षा पुरुषांपेक्षा जास्त या ठिकाणी अनुदान मिळते. याच्यासाठी पात्रता सर्व कॅटेगरीच्या लोकांसाठी हे आहे. त्याचबरोबर याच्यामध्ये तुमचं Aadhaar card, PAN card, bank passbook, त्याचबरोबर मित्रांनो कास्ट सर्टिफिकेट, ठीक आहे, इत्यादी डॉक्युमेंट लागतील. आणि महाडीबीटी पोर्टल जे आहे शासनाचं, ज्याच्यावरती तुमच्या खात्यामध्ये जे पैसे पाठवले जातात त्याच्यावरती तुम्हाला रजिस्ट्रेशन करणे अत्यंत आवश्यक आहे. तर आताच महाडीबीटी पोर्टल जे आहे त्याच्यावर जाऊन रजिस्ट्रेशन करा, लॉग इन करा, ओके. आणि या योजनेचा लाभ घ्या मित्रांनो. या अंतर्गत तुम्हाला आर्थिक लाभ मिळतो, पैसे मिळतात, जेणेकरून तुम्ही तुमचा उदरनिर्वाह करू शकता आणि व्यवसाय करू शकता. तरी सर्वांनी कंपल्सरी या व्हिडिओचं, आता बऱ्याचशा लोकांची अडचणी असतात की काय कशी व्हिडिओ बनवते किंवा व्हिडिओमध्ये चुकीची माहिती येते, तर हे बघा, काळजी करू नका, व्हिडिओची खरी माहिती आहे, ठीक आहे. आता जो GR आहे गव्हर्नमेंटचा आणि जी माहिती आहे ती मी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकलेली आहे. तरी ज्याला ज्याला अधिकची माहिती पाहिजे असेल किंवा ज्याला वाटत असेल की काय पुरावा आहे, ज्याला GR बघायचं असेल किंवा ज्याला लेखी पुरावा पाहिजे असेल, त्या व्यक्तीने या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जाऊन शुद्ध मराठीत माहिती टाकलेली आहे, ते वाचा, त्याच्यातल्या पात्रता वाचा, अटी वाचा, डॉक्युमेंट वाचा, ठीक आहे. आणि वेबसाईटसुद्धा मी त्यात टाकलेली आहे, तिथं जाऊन तुम्ही लवकरात लवकर अर्ज करून टाका, ठीक आहे. तर लवकरात लवकर ग्राहक सेवा केंद्रावर जा आणि महाडीबीटी पोर्टलवरती अर्ज करा व कुक्कुटपालन योजनेसाठी तुम्हाला जे अनुदान मिळते, जे पैसे मिळतात त्याच्यासाठी अप्लाय करा, जेणेकरून लाखो रुपये तुम्हाला मिळतील व तुम्ही तुमच्या शेतामध्ये, तुम्ही तुमच्या भागामध्ये या ठिकाणी अशा प्रकारचा उद्योग निर्माण करून पैसे कमवू शकता, ओके.
चला तर शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओ संदर्भात, या योजनेसंदर्भात काहीही अडचण असली तर हक्कानं कमेंट करा, तुमच्या कमेंटचा रिप्लाय देण्यात येईल. त्याचबरोबर इतर शेतकरी मित्रांना मदत करा आणि हा व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून ते जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत गव्हर्नमेंटच्या स्कीम आणि शासनाच्या योजना पोहोचल्या पाहिजेत आणि एक महाराष्ट्राच्या विकासामध्ये आपला हातभार लागला पाहिजे. ठीक आहे, चला तर नक्कीच मी तुम्हाला रिक्वेस्ट करतो, तुम्ही तुमच्या व्हॉट्सअपवरच्या ग्रुपवर आणि व्हॉट्सअपवर इतर जे शेतकरी मित्र आहेत त्यांना हा व्हिडिओ शेअर करा मित्रांनो, एकमेकांना मदत करा मित्रांनो. ठीक आहे, चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.
हॅलो.